नमस्कार मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. मला खूप आवडला आहे. यातले सुंदर विचार मला माझ्या मनाला खूप भावले. म्हटलं तुमच्याशी शेअर करूयात. चला तर मग, सकारात्मकता ऊर्जा, विचार, चिंतन, मनन केवळ लहरीचा खेळ आहे. आपण मोबाईल नंबर लावला की त्या नंबरच्या लहरी बरोबर त्याच माणसाला शोधून काढतात. हे आश्चर्य आहे की नाही? तसंच आपण जेव्हा एखाद्या देवीचे, संताचे अथवा देवाचे स्तोत्र किंवा पोथी वाचतो किंवा व्याकुळ होऊन त्या देवाला, देवीला संकटात प्रार्थना करतो, तेव्हा त्या प्रार्थनारूपी सकारात्मक लहरी बरोबर त्याच देवी देवापर्यंत पोहोचतात व ती देवता आशीर्वादात्मक लहरी तुमच्याकडे पाठवते. प्रार्थना लहरी जितक्या तीव्र तितका आशीर्वाद परिणामकारक असतो. एखादं वाईट काम, पाप करताना आपलं मन एकाग्र असतं, पण तेच मन बऱ्याचदा पूजा, पोथी वाचन अथवा पुण्य करताना नसतं. म्हणतात ना, दारूचा प्रभाव चटकन होतो पण दुधाचा होत नाही. पण आपण आपल्या तब्येतीवर होणाऱ्या दीर्घ परिणामाचा विचार करावा. आपण जेव्हा देवी कवच किंवा शिवकवच वाचतो तेव्हा त्याचं शुभ कवच त्यातल्या सकारात्मक लहरींनी आपल्या भोवती निर्माण होत असते आणि ते आपले रक्षण करते. किंवा एखाद्या आजारी व्यक्तीसाठी, रोग्यासाठी जरी आपण ते वाचले तरी ते शुभ कवचामुळे त्या रोग्यांचं रक्षण होईल, तो त्या आजारातून लवकर बरा होतो. तसंच काही वेळा आपण कोणाला कठोरपणे बोलतो, त्याचे दोष सांगतो किंवा अपमान करतो, तेव्हा त्या व्यक्तीच्या क्रोधामुळे निर्माण होणाऱ्या नकारात्मक लहरी आपल्याकडे येऊन आपल्याभोवती अशुभ कवच निर्माण करतातच. त्यामुळे आपल्याला अस्वस्थ वाटू लागतं, भूक कमी लागते, निरुत्साही वाटू लागतं. तुम्ही क्रिया सकारात्मक करा, तुम्हाला प्रतिक्रिया सकारात्मकच मिळेल. नकारात्मक केली तर नकारात्मकच मिळणार. क्रियेला प्रतिक्रियाही होणारच ना, कारण लहरीचे जाळ हे सगळीकडे पसरलेलं असतं आणि ते खूपच परिणामकारक असतं. आपल्या संतांनी यावर बऱ्यापैकी अभ्यास करूनच लोकांनी कसं वागावं, आचार विचार कसे असावे याबद्दल सांगितले आहे. गुरु बरेचदा दूर अंतरावरून ही आपल्या शिष्यांना दीक्षा देतात किंवा एखादा संदेश पाठवतात आणि शिष्याला तिकडे त्याची तीव्र जाणीव होते. हे बरेचदा घडले आहे. मोबाईल तर आत्ता आले, पण विचार लहरीद्वारे एकमेकांना संदेश पाठवणे ही शक्ती उपासनेने त्या काळीही अवगत करता येत होती.
साई चरित्रात याचा उल्लेख आहे की श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी एका व्यक्तीकडे साईबाबांना देण्यास एक श्रीफळ दिलं होतं. ते ज्या क्षणी त्या शिष्याच्या हातात पडले त्या क्षणी साईंना याची जाणीव शिर्डी येथे झाली होती की ही व्यक्ती आपल्या गुरुबंधूने दिलेले श्रीफळ आणत आहे. तसे शेगावात गजानन महाराजांनी देह ठेवताना साईनाथांना माझे सर्व शिष्य आता तुम्ही तुमच्या पदरात घ्या अशी विनंती केली आणि त्या क्षणी शिर्डीत साई अतिशय भावविवश झाले. म्हणाले, माझा भाऊ गेला. आजही परगावी राहणाऱ्या मुलाने आईची तीव्र आठवण काढतात आईला समजते व ती गलबलते, हो की नाही? संकटकाळात गुरुचे स्मरण केल्यास त्या क्षणी आपले संकट टळते. ही त्या सद्गुरूंनी पाठवलेल्या आशीर्वादारूपी लहरीमुळेच होते ना? या आणि अशा अनेक घटना बघितल्या, वाचल्या की विचार लहरीचे संक्रमण होत असते हे नक्की. म्हणजे विचार लहरी या किती शुभ आणि सकारात्मक हव्यात. ज्या घरात बसून आपण सतत विचार करतो ते किती सकारात्मक हवेत. घरात एक एकमेकाशी बोलताना, अगदी स्वतःशीही बोलताना ते किती सकारात्मक हवे हे लक्षात घ्या. तरच तुम्ही ब्रह्मांडाची सकारात्मक ऊर्जा स्वतःकडे आकर्षित करू शकाल. जे तुम्ही बोलाल, ज्या गोष्टीचा आणि जसा विचार कराल तेच सगळं आकर्षित होईल. त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील आणि तुमच्याच विचारांनी तुमचं भाग्य बनेल. त्यामुळे ते सकारात्मक चांगले हवे की नकारात्मक दुःखी ह दुःखी हवे हे फक्त तुम्हीच ठरवू शकता. मला तर वाटतं वास्तुशास्त्रानुसार घरात फेरबदल करण्याबरोबर आपल्या घरात प्रार्थना, उपासना, सतत चांगले विचार, एकमेकाशी सौजन्याने वागणे, कलह टाळणं एवढं जरी केलं तरी बघा किती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते ते. अशा शांत आणि सकारात्मक लहरी तुमच्या वास्तूत तुम्हीच निर्माण करू शकता. तेव्हा असं सकारात्मक वागून, सकारात्मक विचार करून एकदा त्या सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घ्याच. धन्यवाद मैत्रिणींनो. करून बघूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.